पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी शासन दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करतं. मात्र शाहूवाडी तालुक्यातील ६२ ग्रामपंचायतींनी झाडं न लावता माझी वसुंधरा योजनेला केराची टोपली दाखवली आहे. अशा ग्रामपंचायतींची चौकशी करण्याची मागणी पर्यावरण प्रेमींमधून होतीये. शाहूवाडी तालुका डोंगरी तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्याला निसर्गानं मुक्त हस्तानं वनसंपत्ती, खनिज संपत्ती दिली आहे. मात्र ही वन आणि खनिज संपत्ती जतन करण्यापेक्षा ओरबडून खाण्यात मानव धन्यता मानतोय. दरवर्षी होणारी वृक्षतोड, शासनाच्या परवानगीनं उत्खनन केलं जाणारं खनिज, Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील २,५०० वृक्ष तोडण्यास वनविभागानं दिलेली परवानगी आणि अंबा इथं जंगलाशेजारी बेकायदेशीर उत्खनन तसंच वृक्षतोड करून उभी राहिलेली रिसॉर्ट यामुळं तालुक्यातील पर्यावरणाचा खेळखंडोबा झालाय. मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असल्यामुळं त्याचा दुष्परिणाम मानवावर आणि पशुपक्ष्यांवर होऊ लागलाय. भूगर्भातील पाणीसाठा वाढावा आणि जमिनीची धूप होऊ नये म्हणून शासनाकडून माझी वसुंधरा योजनेच्या माध्यमातून दरवर्षी जून महिन्यात ग्रामपंचायतींना झाडं लावण्यासाठी आवाहन केलं जात आहे. शासन सामाजिक वनीकरण विभागामार्फत कोट्यवधी रुपये खर्च करून तालुक्याच्या ठिकाणी रोपवाटिका तयार करतं. ती रोपं ग्रामपंचायतींना मोफत लावण्यासाठी दिली जातात. शासनानं मोफत झाडं देऊन देखील शाहूवाडी तालुक्यातील ६२ ग्रामपंचायतींनी वृक्षारोपण केलेलं नाही. तालुक्यातील फक्त ४४ ग्रामपंचायतींनी ९,४५७ झाडं नेल्याची नोंद सामाजिक वनीकरण कार्यालयाकडे आहे. शासनाचा आदेश धाब्यावर बसवणाऱ्या त्या ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी पर्यावरणप्रेमी करतायत.